शक्ती आणि भक्तीमुळे समाजाचा खरा विकास होतो असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री सद्गुरू योगीराज gangagiriji maharaj यांच्या एकशे सत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमात केले आहे. जगामध्ये ज्या ठिकाणी अध्यात्माचे ज्ञान आहे, या ज्ञानासोबत शक्ती आणि भक्ती आहे, त्या ठिकाणी समाजाचा खरा विकास होईल असे भावनिक उद्गार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. गंगापूर तालुक्यातील श्री क्षेत्र गवळी शिवरा येथे आयोजित श्री सद्गुरू योगीराज gangagiriji maharaj यांच्या एकशे सत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताह सांगता कार्यक्रमात ते बोलत होते. गंगागिरी महाराजांनी शक्ती आणि भक्तीची जोपासना करत आमच्यामध्ये ऊर्जा प्रज्वलित राहील अशा प्रकारच्या हरिनाम सप्ताह अखंडपणे एकशे सत्तर वर्षापासून सुरू ठेवला आहे. खरोखरच हे एक जगातलं आश्चर्य आहे. एकोणावीसव्या शतकात सप्ताहाची सुरुवात झाली, वीसव्या शतकात सप्ताह सुरूच राहिला, पुढे एकविसावे शतक आले तरीही सप्ताह सुरू आहे. या शतकामागून शतके झालीत तरीही हा सप्ताह अशाच प्रकारे सुरू राहील. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की भक्तीच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने आपली मानवता जिवंत आहे. या भक्तीच्या माध्यमातून अनेक घटना एकत्र येऊन अखंड हरिनामाच्या सप्ताहात रूपांतर झाले आहे. या सप्ताहामध्ये प्रसादाच्या स्वरूपात दहा लाख भक्तांनी बुंदीचे लाडू आठ मिनिटांमध्ये वाटण्याचा आणि एकाच वेळी दहा लाख भक्तांनी एकत्र येऊन सत्संगात सहभागी होण्याचा असे दोन जागतिक विक्रम यावेळी घडले. या विक्रमाचे प्रमाणपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महंत रामगिरी महाराजांना यावेळी प्रदान करण्यात आले. या हरिनाम सप्ताहासाठी सात दिवसामध्ये राज्यातून जवळपास पंचवीस ते तीस लाख भक्त येऊन गेले असून आज सप्ताहाची सांगता कार्यक्रमाला दहा लाख भक्तगण येथे उपस्थित असल्याचे आमदार तथा आयोजन समितीचे अध्यक्ष प्रशांत बंब यांनी सांगितले. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, राज्याचे जलसंधारण आणि राजशिष्टाचार मंत्री राम शिंदे, Aurangabad जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा देवयानी पाटील डोणगावकर, अहमदनगरच्या जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनी विखे पाटील, महापौर भगवान घडामोडे, महंत रामगिरी महाराज, महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज, महंत नारायणगिरी महाराज, खासदार चंद्रकांत खैरे, आमदार तथा आयोजन समिती अध्यक्ष आमदार प्रशांत बंब, आमदार सुभाष झांबड, आमदार बाळासाहेब मुरकुटे, आमदार मोनिका राजाळे, विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर, जिल्हाधिकारी नवलकिशोर राम, मुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर राजे आदळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.